नमस्कार सगळ्यांना, श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. Rasoi regular with विनीतामध्ये तुमचं स्वागत आहे. अगदी विस्मरणात गेलेला पारंपरिक पद्धतीचा तर इथे मी गोविंद लाडू बनवलेले आहेत, ज्याला आपण सुदामा लाडूसुद्धा म्हणतो किंवा पोह्याचे लाडूसुद्धा म्हणतो. तर श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, तर श्रीकृष्ण जन्माष्टमीसाठी तर इथे मी हे गोविंद लाडू बनवलेले आहेत. तर अगदी दोन ते तीन चमचे तुपामध्ये बनवून तयार होतात. तर त्यासाठी ना सगळ्यात आधी काय करायचं, इथे मी जाड पोहे घेतलेले आहेत, जे आपण रेग्युलर यूज करतो ना ते पोहे आहेत. तर ते पोहे मी दोन कप घेतलेले आहे, एक कप गूळ घेतलेला आहे, अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत पाव कप, दोन ते तीन चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे, एक चमचा पांढरे तीळ, एक चमचा खसखस घेतलेला आहे, विलायची आणि जायफळाची पावडर घेतलेली आहे. तर सगळ्यात आधी कढईमध्ये काय करायचं, एक चमचा तूप घ्यायचं आहे, त्यामध्ये ना पोहे मिक्स करून घ्यायचे आणि एकदम मंद आचेवरती आपल्याला गॅस मंद आचेवरती आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर गॅसचा फ्लेम एकदम बारीकच ठेवायचा आहे आणि छान कलर, लालसर कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. जवळजवळ हे परतून घ्यायला ना मला जवळजवळ एक दहा मिनटं लागलेले होते. तर इथे बघू शकता तुम्ही एकदम मंद आचेवरती मी परतून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ना मी इथे अजून एक चमचा तूप ॲड केलेला आहे, म्हणजे आतापर्यंत मी टोटल दोन चमचे तूप यूज केलेला आहे. तर एकदम मंद आचेवरती परतून झालेला आहे, बघू शकता तुम्ही पोह्याला छान हलकासा लालसर कलर आलेला आहे. तर इथे मी गॅस बंद करते आणि पोहे थंड व्हायला ठेवते आणि त्याच कढईमध्ये हे अजून एक चमचा तूप तूप घेतलेला आहे मी आणि त्यामध्ये शेंगदाणे, काजू, सुकं खोबरं मंद आचेवरती परतून घ्यायचं आहे. तर हे तिसरा चमचा तूप यूज केलेला आहे, म्हणजे मी टोटल आतापर्यंत तीन चमचे तूप यूज केलेलं आहे. आणि खसखस आणि पांढरे तीळ तेही यामध्येच आत्ताच मिक्स करून घ्यायचे. आधी थोडंसं खोबरं, काजू आणि खो शेंगदाणे परतून झाल्यानंतर थोड्या वेळानंतर खसखस आणि आपल्याला तीळसुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. तर गॅस बंद करायचा आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. हे सर्व थंड झाल्यानंतर ना मी हे सर्व एकत्रित एकत्रच मिक्सरमधनं वाटून घेतलेलं आहे. तर हे मिक्सरमध्ये काढताना ते व्हिडिओ राहून गेला माझ्याकडून, बऱ्याच वेळा माझ्याकडून असं होते की व्हिडिओ चालू करायचंच राहून जातं. तर इथे मी पोहे, शेंगदाणे, खोबरं, काजू, गूळ हे सर्व एकत्रच मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही एकदम बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला छान असे लाडू वळवता येतात. आणि ह्यामध्ये ना मी विलायची पावडरसुद्धा मिक्स करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही गोल गरगरीत असे आपले हे लाडू वळून घ्यायचेत आणि छान बघू शकता तुम्ही छान वळले जाते लाडू. आणि फक्त तीन चमचे तुपामध्ये मी हे लाडू बनवलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही अगदी सहजरित्या हे लाडू बनवून तयार होतात. ह्यावरती ना तुम्ही तुमचे आवडते ड्रायफ्रूट्स लावू शकता. तर इथे मी काळे मनुके आणि बदाम लावून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे आपले लाडू बनवून तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने बाकीचे सर्व लाडूसुद्धा मी बनवून घेते.
तर बघू शकता तुम्ही किती सुंदर असा हे लाडू बनवून तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे सर्व लाडूसुद्धा बनवून घेतलेले आहेत. अगदी सहजरित्या हे लाडू बनवून तयार होतात आणि फक्त तीन चमचे तुपामध्ये हे गोविंद लाडू बनवून तयार झालेले. ते श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही हे प्रसादासाठी हे गोविंद लाडू बनवू शकता. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.